राम जन्मभूमी अयोध्या इथे भगवान रामाचं देवळाची प्राणप्रतिष्ठा आहे, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे, त्याचं आमंत्रण आलेलं आहे. आमंत्रण पत्रिका किती सुंदर आहे ते बघा. मुद्दाम हा व्हिडिओ पाठवत आहे. किती सुंदर सुरेख रेखीव राम सीता यांचे कुटुंबच आहे ते. त्यात अयोध्या की परम पवित्र मिट्टी पण दिलेली आहे. रामचरितमानसची चौपाई आहे आणि इतर सर्व हे दिलेले आहे ॲप्लिकेशन्स त्यांनी. अशा पद्धतीचं एक आहे. ही चौपाई आहे. चौपाई पण इतकी छान आहे की ती आपण फ्रेम करून ठेवू शकतो. त्याच्याबरोबर आहे एक कॉईन चांदीचा, त्यात देवाची हे आहे, देऊळ आहे आणि रामाची प्रतिमा आहे असं, आणि ही माती आहे. इतकी छान त्यांनी ही केलेली आहे व्यवस्था आणि व्यवस्था ही तशीच केलेली आहे सर्वांसाठी. हे त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे, तुम्ही एकतर देवाऱ्यात ठेवा, नाहीतर तुमच्या वास्तूमध्ये ही माती आपण वापरू शकतो. अशा पद्धतीचं त्यांच्याकडून आमंत्रण आलेलं आहे.